मी कोंढव्यात एका झोपडपट्टीत जन्माला आलेलो मुलगा आणि आज बाबासाहेबांच्या कृपेमुळे आज मी सहाय्यक आयुक्त म्हणून इथं कामकाज करू शकतोय.
पवार साहेब यांच्या हस्ते या वॉक फॉर संविधान यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान निर्माते आहेत त्यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांचा भारतीय संविधान दिनाच्या यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता.
भारतीय संविधान अंगीकृत केल्याला 75 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि या निमित्तानं भारत सरकारने आता वर्षभर कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. आपण भारतीय नागरिक म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की आपल्याला भारतीय संविधानातली मूल्य सगळ्यांनी अंगीकृत करून त्याचा प्रत्यक्ष अंमल आपल्या आयुष्यामध्ये आपण केला पाहिजे. आपण जसं आता प्रास्ताविका वाचली, त्यामुळे व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता आपल्याला प्रवर्धित करायची आहे आणि याच साठी आपण हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण केलेलं आहे. तर प्रत्येक भारतीय नागरिकांनी ही भारतीय संविधानातली मूल्य जपली पाहिजेत आणि प्रत्येक भारतीय नागरिकाला समान तेनी वागवलं पाहिजे आणि आपण ते समानतेने आपल्याला हे सर्व अधिकार मिळतील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि हीच खरी आपली संविधानाप्रत आपली काय म्हणतात बांधिलकी आपण करून ठेवू शकू असं मला वाटतं.
सर, आपण प्रशासकीय अधिकारी आहात, तर आता 75 वर्ष होत आहेत जानेवारीपासून, तर प्रशासनाच्या मार्फत काही उपक्रम राबवले जाणार आहेत?
होय, निश्चितपणे विविध वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेऊ. भारतीय संविधानातली मूल्य आहेत, मग मूलभूत अधिकार असतील, मूलभूत कर्तव्य असतील, मार्गदर्शक तत्व असतील, या अनुषंगाने सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये आणि समाजामध्ये त्यामध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन निश्चितपणे पुढच्या वर्षभर प्रशासनाकडून केलं जाणार आहे आणि यामध्ये सर्व नागरिक निश्चितपणे सहभागी होतील याची मला खात्री आहे.
सर्व भारतीयांना काय आवाहन कराल?
मगाशी सांगितल्याप्रमाणेच आपण भारतीय संविधानाची मूल्य जपूया, हीच खरं आपली भारतीय संविधानासाठी आपली मला वाटतं बांधिलकी असेल असं मला वाटतं.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज संविधान दिवस आहे आणि आम्ही आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आहोत. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या रॅली आलेल्या आहेत. समाज कल्याणची रॅली आली, बार्टीची रॅली आली. आता आपल्यासोबत समाज कल्याणचे अधिकारी आहेत, विशाल लोंढे सर आहेत. लोंढे सर, काय सांगाल की आज भारतीय संविधान दिवस आहे, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच आज तर सर्वप्रथम मी तमाम भारतीयांना आपल्या भारतीय संविधानाच्या स्वीकृतीच्या 75 वर्षपूर्तीच्या शुभेच्छा देतो.
गेले 75 वर्ष भारत देश ज्या पद्धतीने इव्हॉल्व्ह झालेला आहे, याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा जर कशाचा असेल तर तो भारतीय संविधानाचा आहे. संविधान निर्मात्यांनी, संविधानकर्त्यांनी ज्या पद्धतीने हे संविधान आपल्या भारतीय जनतेच्या हातात दिलेलं आहे, त्याचीच ही परिणती आहे की आज आपला देश इतर देशांच्या तुलनेमध्ये ज्या स्टॅबिलिटीवर आहे, त्याचं एकमेव कारण भारतीय संविधान आहे. मी तमाम नागरिकांना याबद्दल विनंती करेल की हे संविधान टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. त्याच पद्धतीने या संविधानाचा अंमल देखील अतिशय महत्वाचा आहे. आज समाज कल्याण विभाग आणि बार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही बाबासाहेबांचा पुतळा जो पुणे कॅम्प येथे आहे तिथून ते आज बाबासाहेबांचा पुतळा जो पुणे स्टेशन इथं आहे, अशी रॅली आम्ही प्रतिकात्मक काढली होती संविधानाच्या जन जागृतीसाठी आणि जागरासाठी. मान्य जिल्हाधिकारी महोदय उद्घाटनासाठी देखील उपस्थित होते. सर्व महाविद्यालय, सर्व सामाजिक संस्था, सेवाभावी संस्था यांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आणि संविधानाचा जयघोष करत आम्ही त्या कार्यक्रमाची इथं सांगता केलेली आहे.
बरं सर, आता 26 जानेवारीला 75 वर्ष पूर्ण होती, तर आपण भारतीय आणि समाज कल्याणच्या मार्फत काही विशेष योजना काय असणार आहे का? म्हणजे संविधानाच्यासाठी काय करणार आपण?
नाही, अद्याप ज्या इथून मागचे म्हणजे आपल्या मतदान प्रक्रियेच्या आधीपर्यंत ज्या योजना सुरू होत्या त्या जशाच्या तशा आताही सुरू आहेत. आणि नवीन योजना जर आपण म्हणाल तर मग जसं जसं सरकार स्थापना आणि नंतर जे काही निर्णय होतील त्या पद्धतीने ज्या योजना येतील ते अंमलबजावणी करण्याचा सर्व अधिकारी वर्गाचा प्रयत्न असेल.
सर, आपण बघत असाल की हे बाबासाहेब आंबेडकरांचा परिसर जर बघितला तर तुम्हाला एका विशेष जातीचे लोक इथे बघायला मिळतात, परंतु भारतीय संविधान काय ह्या विशेष जातीचंच आहे का? का आपण कुठं कमी पडतो संविधानाचा जागर करण्यामध्ये, जागृती करण्यामध्ये, का काय काय सांगाल त्याबद्दल?
नाही, निश्चित याबद्दल मी जास्त काही वक्तव्य करणार नाही, परंतु माझा स्वतःचा जन्म झोपडपट्टीतला आहे. मी कोंढव्यात एका झोपडपट्टीत जन्माला आलेलो मुलगा आणि आज बाबासाहेबांच्या कृपेमुळे आज मी सहाय्यक आयुक्त म्हणून इथं कामकाज करू शकतोय. परंतु ठीक आहे, म्हणजे ज्या लेवलला जाऊन या गोष्टीचं आपण म्हणूयात की जागर व्हायला हवा किंवा ती गोष्ट रुजवून घ्यायला हवी, त्या पद्धतीने जनमानसांमध्ये निश्चितच दिसत नाही. परंतु कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो. म्हणजे 5000 वर्षांचा इतिहास मोडून काढण्यासाठी बाबासाहेबांना ज्या पद्धतीने स्वतःचं आयुष्य पणाला लावावं लागलं, ज्या पद्धतीने स्वतःला झिजवावं लागलं, ते आपण कन्सिडर केलं पाहिजे. आणि हळूहळू का होईना, काही वर्षांनंतर, काही शेकडो वर्षांनंतर का होईना, या पद्धतीने या गोष्टीचा जागर सर्वच जनमानसांमधून त्याच लेवलला जाऊन होईल अशी मला निश्चितच माझी ती धारणा आहे आणि मला विश्वास आहे. त्यामुळे आता या गोष्टींवर वक्तव्य करण्यामध्ये मला तितकंसं तथ्य वाटत नाही. प्रत्येकाने आपलं कर्तव्य करत राहणं गरजेचं आहे. इतर लोक येऊन त्यामध्ये सामील होतील अशी माझी धारणा आहे.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.